संपादकीय. सटाणा बाजार समितीत निवडणूक रणधुमाळीत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी परिवर्तन की प्रस्थापित गटाच्या हाती सत्ता. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या माघारीच्या दिवशी नाट्यमय घडामोडी घडत बिनविरोध निवडणुकीचे मनसुबे उधळले गेले असून होऊ घातलेल्या निवडणुकीत 17 जागांसाठी 46 उमेदवार निवडणूक रिंगणात आपलं नशीब आजमावित आहेत. या निवडणुकीत खरी दुरंगी लढत होत असून डॉक्टर विलास बच्छाव, माजी सभापती नानाजी दळवी, पप्पू तात्या बच्छाव, राघोनाना अहिरे, प्रणित शेतकरी विकास पॅनल, तर दुसरीकडे तुळजाभवानी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजय सोनवणे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर प्रशांत सोनवणे व इतर मंडळींच्या नेतृत्वाखाली यशवंत शेतकरी विकास पॅनलची निर्मिती करण्यात आली आहे व खरी लढत या दोघा पॅनलमध्ये होत असून निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी तालुक्यातील राजकीय नेत्यांनी आपल्या पक्षीय जोडे बाजूला सारत एकदिलाने प्रयत्न केले होते. पण ज्यांना या बिनविरोध निवड प्रक्रियेत डावलले गेले त्यांनी अभी नहीं तो कभी नहीं म्हणत आपलं राजकीय वर्चस्व सिद्ध करण्यासाठी कंबर कसत नाराज गटाला एकत्र घेत निवडणूक रिंगणात उडी घेतल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली असल्याचे चित्र तालुक्यातील राजकीय पटलावर पाहावयास मिळत आहे. निवडणूक प्रचार रणधुमाळी ऐन बहरात आली आहे. प्रचार सभांमधून राजकीय वजिरांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून एका गटाकडून सटाणा बाजार समितीची खालावलेली परिस्थिती व वाढलेला कर्जाचा डोंगर, प्रस्थापित गटाच्या नेत्यांकडून केला गेलेला मनमानी कारभार व त्यामुळे वाढलेला कर्जाचा डोंगर यावर प्रहार केला जात आहे. स्वतःच्या फायद्यासाठी म्हणा किंवा आर्थिक चिरमिरीतून बाजार समितीची कमी केली गेलेली फी यामुळे दरवर्षी होणारे नुकसान काही कोटीत येऊन ठेपले असल्याचा घणाघात आरोप प्रचार माध्यमांसभांमधून केला जात असून मतदारांना बाजार समितीची सध्याची आर्थिक स्थितीबाबत आपापल्या परीने अवगत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर दुसऱ्या गटाकडून बाजार समितीची आर्थिक स्थिती चांगली असून बाजार समितीकडे 4 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. सत्तेत येण्यासाठी विरोधकांकडून बिनबुडाचे आरोप केले जात आहेत. सत्तेत येण्यासाठी मागील दाराने प्रवेश करण्यासाठी विरोधकांचा खटाटोप चालू असल्याचा आरोप केला जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे काही नेते बाजार समिती निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांच्या विरोधात दंड थोपटत निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर राजकीय सख्य नसलेले नेते बाजार समितीत आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी व सत्ता ताब्यात घेण्यासाठी एकत्र येत निवडणुकीला सामोरे जात आहेत. अर्थात हे राजकीय सख्य नेमके कशासाठी हे न समजण्याइतपत तालुक्यातील जनता दूधखुळी नक्कीच नाही. निवडणूक माघारीच्या शेवटच्या दिवशी जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी पक्षीय जोडे, राजकीय वैमनस्य बाजूला सारत निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले गेले. पण ज्यांच्या नावांचा उल्लेख टाळला गेला त्यांनी याविरोधात एल्गार पुकारत निवडणूक बिनविरोध करण्याचा मनसुबा व कुटील डाव उधळत निवडणुकीत प्रतिआव्हाने समोर केले आहे. निवडणुकीत काही नेते मंडळींकडून फक्त एका राजकीय वलयांकित नेत्याला टार्गेट करण्यासाठी व त्यांना या निवडणुकीतून बाजूला सारण्यासाठी सुरुवातीपासूनच राजकीय खेळी खेळली जात होती. यात कधी काळी जीवाभावाच्या लोकांनीही यात महत्त्वपूर्ण भूमिका निभावली असल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. आरोप प्रत्यारोपांच्या या रणधुमाळीत मतदार राजा नेमका कोणाच्या बाजूने कौल देतो व शेवटच्या दिवशी जनशक्ती विरोधात धनशक्ती काय चमत्कार घडवते हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.